हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण झणझणीत असे थालीपीठ, ते पण भोपळ्याचे. आणि हे थालीपीठ माझी आजी खूप करायची. आणि चला मग माझ्या आजी जशी बनवत होती तशीच मी तर बनवण्याचा प्रयत्न केला. तर चला रेसिपी बघू. त्यासाठी घेतला एक भोपळा, नंतर हिरवी मिरची, जिरे, कोथिंबीर आणि लसण. मग आपण मिरची, लसण, कोथिंबीर आणि जिरं मिक्सरला लावून घेऊ, वाटण करून घेऊ अगोदर. वाटण झाल्यानंतर घेऊ आपण इथं भोपळा खिसून. म्हणजे मी अगोदर खिसून नाही घेतला, म्हणजे काळा पडला असता आपला मसाला वगैरे तयार करूस तर भोपळा. त्यासाठी मी अगोदर मसाला तयार करून घेतला, नंतर भोपळा खिसून घेतला. आणि भोपळा एकदम कवळा होता म्हणून मी व्यवस्थित सर्व भोपळा इथं खिसून घेतला. नंतर खिसल्यानंतर टाकायचं आपलं जे वाटण बनवलं होतं आपण, हिरवी मिरची, लसण, जिरे आणि कोथिंबीरचं, ते वाटण मी त्यात टाकलं. नंतर घेतलं मी गव्हाचं पीठ 2 वाट्या, नंतर 1 वाटी बाजऱ्याचं पीठ. आपले थालीपीठ कुरकुरीत होण्यासाठी इथं मी बाजरीचं पीठ घेतलं 1 वाटी. नंतर घेतलं 1 वाटी बेसन पीठ, नंतर घेतलं ओवा, नंतर घातलं चवीनुसार मीठ, नंतर हळद, नंतर घातली कोथिंबीर. तुम्ही इथं कांदा पण टाकू शकतात आणि थोडा गरम मसाला पण टाकू शकतात, पण मला एकदम असं व्यवस्थित नॅचरल पद्धतीने बनवायची होती म्हणून मी जास्त यात कांदा वगैरे टाकलं नाही. म्हणजे जशी माझी आजी बनवायची ती तसंच बनवलं. आणि पाणी टाकलं नाही मी, त्याच भोपळ्याच्या खीसमध्ये व्यवस्थित पीठ मळून घेतलं. आणि मळल्यानंतर तुम्ही बघू शकता असा आपण गोळा तयार करून घेतला. नंतर घेतलं मी एक सुती रुमाल, सुती कापडाचा, आणि छान पाणी लावून हाताला गोळे तयार करून घेतला आणि इथं थालीपीठ थापून घेतलं. आणि मी ही रेसिपी पहिल्यांदाच केली होती, खरंच खूप छान झाली होती आणि करायला पण इझी गेली आणि खायला तर मी सांगू शकत नाही एवढी छान झाली होती. नंतर व्यवस्थित थापून घेतल्यानंतर घालायचे वरून तीळ आणि त्याला 4 ते 5 असे छोटे छोटे होल करून घ्यायचे, म्हणजे आपण असं तेल सोडलं की त्याच्यात आतमध्ये गेलं पाहिजेत म्हणून इथे मी होल करून घेतले. नंतर ताव्यावर घातलं तूप आणि नंतर टाकलं आपलं थालीपीठ. छान त्या छिद्रामध्ये तेल सोडलं मी, जे मी होल केले होते ते थालीपीठाला.
नंतर छान पलटून घ्यायचं त्याला. आणि तुम्ही बघू शकता तिथे असा छान कलर आला होता. आमचा थोडा कॅमेरामॅन दूर होता म्हणून मी जवळ घेतला फोन. नंतर तुम्ही बघू शकता आपलं इथं थालीपीठ किती छान दिसत होतं. नंतर दोन्ही बाजूला व्यवस्थित शेकून घ्यायचं. ताव्याला थोडं इग्नोर करा. नंतर सर्व थालीपीठ मी इथं असे थापून घेतले आणि बघा किती छान कलर आला होता थालीपीठाला. आणि व्यवस्थित हळूहळू सर्व इथं मी थालीपीठ करून घेतले. हा थालीपीठ शेवटचा होता. छान असे तीळ पण त्या थालीपीठावर दिसत होते आपले. दोन्ही बाजू शेकून घेतले की आणि सर्व इथं थालीपीठ माझे तयार झाले होते. आणि तुम्ही बघू शकतात किती छान दिसत होते आपले थालीपीठ आणि खायला पण एकदम चवदार आणि कुरकुरीत झाले होते. आणि तुम्ही थालीपीठ दहीसोबत किंवा हिरवी मिरचीची चटणी किंवा आपलं लोणचं यासोबत तुम्ही खाऊ शकतात. मी इथं हिरवी मिरचीची चटणी बनवली होती आणि आपलं लोणचं. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.